नागनाथ वाडेकर देगलूर बिलोली विधानसभा के आज़ाद उम्मीदवार आने वाले विधानसभा इंतखाबात में हिस्सा लेंगे। देगलूर रेस्ट हाउस में ली गई आज की इस प्रेस कॉन्फ्रेंस में नागनाथ वाडेकर ने इस बात की मालूमात दी। इस मौके पर जिला प्रमुख महेश पाटिल भी मौजूद थे।
बाहेरगावी जावं लागतं जावं लागते, म्हणून असा एक वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी असणं आवश्यक आहे.
देगलूर से हमारे नुमाइंदे सैयद समी की रिपोर्ट।
त्याच्या नमस्कार, मी नागनाथ गोविंदराव वाडेकर, राहणार कावळगाव, तालुका देगलूर येथील मी कायमचा रहिवासी आहे. मी मागच्या तीस वर्षापासून माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून या विभागामध्ये कार्यरत आहे. मागच्या एकोणीसशे शहाण्णवपासून मी तीन वेळा जिल्हा परिषद निवडणूक लढिलो, पंचायत समिती निवडणूक लढिलो, परंतु दोन हजार बारामध्ये माझ्या पत्नीच्या रूपाने मी जिल्हा परिषद सदस्य पक्ष सोडणार नाही, परंतु मी काम करणार नाही. जर समजा साबणे जर या महाविकास आघाडीचं जर प्रतिनिधित्व करत असेल तर या दलबदलूला जर परत पक्ष महाविकास आघाडीनं जर त्यांना जर उमेदवारी दिलं तर आम्ही कोणी शिवसैनिक काम करणार नाही. कारण मागच्या पोटनिवडणुकीमध्ये आम्ही पोटतिडकीनं महेश पाटलाच्या नेतृत्वाखाली जिथे हा गद्दार झाला, कोण सुभाष साबणे हा गद्दार झाला, पक्षाला धोका दिला, कार्यकर्त्याला धोका दिला, मतदाराला धोका दिला आणि म्हणून त्याचा वचपा काढण्यासाठी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा आदेश पाळून आम्ही महागावी महाविकास आघाडीचं धर्म पाळून महाविकास आघाडीचं धर्म पाळून आज आम्ही जितेश अंतापूरकरला तन मन धनाने निवडून दिलो, परंतु तो देखील गद्दार निघाला आणि आज भाजपमध्ये गेला. त्यांना पूर्ण निराशा केला, मतदारसंघाची निराशा केला, कार्यकर्त्याची निराशा केला, सर्व या भागातील मतदारांची निराशा केला. या गद्दारला तर शंभर टक्के आम्ही धडा शिकू शिकू, त्याबरोबर सुभाष साबणेला देखील धडा शिकू. आम्ही या दोघांचं बी काम करणार नाही.
प्रवेश केले त्याबद्दल आपण काय?
माझं त्यांचं काय म्हणणं नाही, तो आपल्याशी काही त्यांचा आमचा संबंध आलेला नाही. तो शिंदे हा गद्दार आहे, शिंदे गद्दार आमच्या पक्षामध्ये तो पक्षाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून तो गद्दारी केला आणि त्या गद्दारासोबत जो जो कोणी जाईल तो गद्दार राहील, त्याला आम्ही पाठीशी घालणार नाही आणि आम्ही त्याला मदत करणार नाही. तो आमच्या विरोधक म्हणून राहील आणि आम्ही त्याचे विरोधक म्हणून राहणार.
येणाऱ्या निवडणूक शिंदे गट आणि उद्धव गट असे तर लागण्याची शक्यता नाही का?
त्याबद्दल मी काय कॉमेंट करू शकत नाही, मी काय बोलू शकत नाही. तो पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे.
तसं जर झालं तर सदरील निवडणूक ही आम्हाला अतिशय सोपी जाईल. तर जर जर निवडणूक येणार नाही नाही एकत्र येण्याचा विषयच नाही.
दोन गट एकत्र आले तर?
तो निर्णय उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेब घेतील. पण ह्या देगलूर मतदारसंघामध्ये जर शिंदे सेना, थोडक्यात गद्दार सेना आणि उद्धव शिव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये जर ही निवडणूक झाली तर ही निवडणूक आम्हाला अतिशय सोपी जाईल. आम्हाला गुलाल लाव लागले तरी काय हरकत नाही. एवढी सोपी आम्हाला त्या ठिकाणी या दोनमध्ये गद्दाराविरोधात गद्दाराची जर निवडणूक झाली.
अपने शहर से जुड़ी हर खबर जानने के लिए जुड़े रहें Meri Awaz News twenty four live के साथ और Meri Awaz News twenty four को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।